नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Maratha आरक्षणासाठीच्या लढ्याला प्रतिसाद मिळत नाही, लोक कमी होत आहेत, काही जण हिणवत आहेत, पण क्षेत्र कोणतेही असो मराठ्यांना हिणवणारे राज्यात टिकणार नाहीत, असा स्पष्ट इशारा मराठा योद्धा manoj jarange patil यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिला. ओबीसीतूनच आरक्षण मिळाले पाहिजे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी, मागणीसाठी पुढील भूमिका अंतरवाली सराटीतील एकोणतीस ऑगस्टच्या मेळाव्यात जाहीर करू, असे सूचक विधानही त्यांनी केले. जरांगे पाटील काल शुक्रवारपासून Kolhapur दौऱ्यावर आहेत. आज दौऱ्याच्या सांगता प्रसंगी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जरांगे पाटील म्हणाले, मराठा आंदोलनात सक्रिय असलेल्यांमध्ये निष्ठा ठासून भरली आहे, त्यामुळे मी दहा लोक असो किंवा दहा लाख मी तेथे जातोच. पूर, केशवराव भोसले नाट्यगृह जळीत प्रकरण अशा विविध कारणांमुळे Kolhapur च्या दौऱ्यात मराठा कमी होते, पण माझ्या सभेला उपस्थित होते. त्यापेक्षा अधिक लोक मला प्रत्यक्ष भेटून गेले आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी Kolhapur आत भव्य मेळावा घेऊन Kolhapur आतही मराठ्यांची ताकद दाखवून देणार आहे. मराठा आणि कुणबी एकच आहेत, पण राजकारणी जाणीवपूर्वक गैरसमज पसरवत आहेत. रक्तसंबंध आणि सगळे सोयरे यामध्ये मोठा फरक आहे. रक्तसंबंधात मराठ्यांमध्ये लग्न होत नाहीत, सगळ्या सोयऱ्यांमध्ये होतात. सगळ्या सोयऱ्यांमध्ये कागदोपत्री पुरावा नसलेल्या मराठ्यांनाही कुणबीचा दाखला मिळणार आहे, हे सरकारलाही माहीत आहे. यामुळे सरकार आता फुल अडचणीत आले आहे. म्हणून काही लोकांना पुढे करून सगळे सोयरे आणि रक्तसंबंध एकच आहे असा समज पसरवत आहेत. यामध्ये Kolhapur आतील पण पुण्यातून निवडून येणारा पुढारी आघाडीवर आहे. Bureau report, seven star news, Vita.